Hey guys, welcome back to new vlog. Good morning. तर कशा आहात सगळे? होप सगळे स्वस्त असेल. तर मी पण स्वस्त आहे आणि तुमचं सगळ्यांचं जान्हवीज व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर सगळ्यात आधी तर चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि बाकी व्लॉग एन्जॉय करा. तर आज आहे 1 तारीख. जसं की मी म्हटलं होतं की 1 तारखेला नागपूर जायचं आहे. <clears throat> 1 तारखेला मी म्हटलं होतं की आम्ही जाणार नागपूरला, पण काय झालं की आमचं थोडं काम अटकलं आहे. जे काम आम्हाला करायचं होतं तर त्याच्यासाठी आम्ही आलो होतो. पण आज मग म्हटलं आज पुलगावला जाऊन येऊ, कारण गौरवनी कंटिन्युअसली आज आणि उद्यासाठी 2 दिवसाच्या सुट्ट्या टाकलेल्या आहे. म्हणजे सुट्ट्या नाही टाकल्या, त्याचा वीक ऑफ आज आहे आणि उद्याची सुट्टी घेतलेली आहे त्यांनी बहुतेक. सो म्हणून म्हटलं की आज आम्ही पुलगावचं काम करून घेतो आहे आणि नंतर उद्याला आम्ही निघायचं ठरवलेलं आहे. बघू आता वेदरवर डिपेंड करतं की वेदर बघूनच निघावं लागेल. आणि आज तर बिलकुल मोसम बघा कसा आहे, पूर्ण पावसाचं हे झालेलं आहे. जसं काल पण खूप जास्त पाऊस झाला आणि सकाळी सकाळी आता घरी पण कोणी नाही आहे, कारण सगळे शेतात गेलेले आहे. गावाकडे सगळी धावपळ शेताचीच असते आणि मजूर आहे शेतामध्ये, थोडं डोबणी वगैरे व्हायची आहे, परत डोबणी करत आहे कारण काही निघाल्या पराठ्या, काही नाही निघाल्या त्याच्यामुळे. सो आई गेली आहे शेतात बायांना घेऊन आणि बाबा पण गेलेले आहे. तर आई बोलली की तू आज पुलगावला चाललीच आहे तर मला पण यायचं आहे, माझे थोडं काम आहे. तर काही तिचे कुकर आहे 2-3 जे की तिला मोळीत द्यायचे आहे आणि म्हणजे काम नाही करत तर तिला आणि काही घ्यायचं आहे सामान वगैरे. तर ती बोलली की थांब थोडं, मला येऊ दे, मग आपण सोबत जाऊ. तर तिला पण असं कसं आता कोणी राहत नाही जायला वगैरे, म्हणून म्हटलं ठीक आहे. आमचे पण कामं दुपारचेच आहे, कारण सकाळच्या वेळेत मार्केट पण तेवढं उघडं नसते आणि बरेचसे कामं होतच नाही सकाळच्या वेळेत. म्हणून तिला म्हटलं ठीक आहे तू ये, तू आली की मग आपण सोबत जाऊ. तर बघू आता पावसाचं मस्त वातावरण झालेलं आहे आणि इतकं छान वाटत आहे ना की फायनली कंटिन्यू पाऊस सुरू झाल्यासारखं वाटत आहे. हे बघा इकडे व्लॉगच्या कामी लागलेलं आहे. आज सुट्टी असून व्लॉग एडिटिंग करतोय आणि परत लॅपटॉपने साथ देणं सोडलेलं आहे, त्यामुळे याला परत चांगल्यात चांगल्या पद्धतीने रिपेअरिंग करायची आहे. तर आता नागपूरला गेल्यावर बघू, कारण मोबाईल आणि Laptop सोबत टाकून देऊ रिपेअरिंगला.
सोबत टाकून
हां तसंच करू आपण. लाईट नाही लावला तू?
तर थोडा वेळ झाला, आमचं जेवण वगैरे झालं मस्तपैकी, सगळे कामं वगैरे झाले, आंघोळा वगैरे आज कारण सुट्टी असल्यामुळे लवकरच आंघोळ झाली गौरवची पण, नाहीतर त्याच्या आंघोळीला थोडा वेळच लागतो त्याचं ऑफिस असल्यामुळे. तर ठीक आहे. आणि गावाकडे एक रुटीन ना इतकं छान लागते आणि बरोबर आहे ना, इतकं मस्त रुटीन लागतं, कारण सकाळी इथे सगळे सकाळी उठतात आणि सकाळी उठायचं सगळ्यात महत्त्वाचं आहे ना.
हम्म. सकाळी सकाळी
आणि हां, आणि एक दिवस जर उठलं ना बिलकुल कंटिन्यू रोज जाग येतो.
सकाळी सकाळी जाग येते बरोबर.
आणि मला इथे आलं की सकाळी जाग येतोच, कारण आई बाबा सकाळी उठतात आणि त्यांना कसं आधीपासून सवय असल्यामुळे ते सकाळचेच कामं करतात सगळे. आणि मग शेताकडे वगैरे जायचं असतं, तर खूप धावपळ असते त्यांची. तर आता मी झालेली आहे रेडी आणि आम्ही चाललो आहे पुलगावला. तर आई यायचीच आहे, तर आम्ही आईचा वेट करत आहे. आई येईल म्हटलं आणि मग आम्ही जाऊ. तर 12 वाजायचे आहे, कारण 12 वाजेपर्यंत मजूर होतो शेतात. पण डेंजर आलेला आहे आणि आईचा वेट करताय, हवा पण सुटली आहे. आई येईल म्हटलं लवकर, तर आम्ही लवकर लवकर निघून जाऊ पटापट पुलगावला. तर काय माहिती किती वेळ लावतो तरी. तसंच घे, मदत पकडतो मी एक साईडनं. पेट्रोल चेक करून घ्या. चला आता आम्ही निघतोय पुलगाव जायसाठी. तर KYC करायला ते दादा आले होते, तर KYC करून घेतलं सिलेंडरचं. सिलेंडर माझ्या नावाने होतं, म्हणून उद्या नागपूरला जाणार, तर म्हटलं परत KYC व्हायची राहून जाईल. तर KYC केली आणि आता आम्ही निघालो आहे. आईचे जे कुकर होते ते घेऊन चाललो आम्ही. चार्जिंग पण कमी आहे मोबाईलमध्ये. तर हे ठीक आहे, जेवढा शूट घेता येईल तेवढा सगळं शूट घेईल. आई हा कोण आहे? मग अशी किती आवड आलं होतं. हा बरं म्हटलं तुफान आहे. पेट्रोल आहे का? पुलगावपर्यंत गेली पाहिजे आपली गाडी. त्यातून पाणी पण कसं निघालं. आता गाडी चालू व्हायला थोडा वेळच लागेल गाडी. पेट्रोल टाकून येत आहे. मागचा तो लाईट चिपकवायचा आहे, तो पडून जाईल एखाद्या वेळेस तुटून.
ते बरोबर काय जाता जपून.
आणि हा पण कुकर घेऊ. पकड आई, पकड.
पहिले कधी ना.
अच्छा, पिशवी कॅरी बॅगमध्ये टाकल्यावर तरी आपली पिशवी
हो. अरे अरे अरे,
ताई यामध्ये टाकून द्या ना.
यामध्ये टाकता का?
हा हा, तरी टाकून द्या ना.
पन्नी कोणत्या कामात येऊन राहील मग? नाही बसणार ना?
बसते आरामात. 3 कुकर आणले त्यात, आरामात बस. म्हणलं हां घेता,
जांभळा घे ना, घेऊन घे ना जांभळा.
घेऊन घे ना. हा घे ना जांभूळ. ऐका किती लहान काढू का? आम्ही तर लहान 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 टमाटे थाडे थाडे की कच्चे म्हणजे ते एकदम गलगलवाले घेतले ना, खराबच होते टमाटर. आई सांबार वगैरे घ्यायचा आहे काही? सांबार 10चा मिळेल? द्या बाई.
1 hour later.
तर आत्ता आम्ही पोचलो आहे घरी आणि पाऊस काहीच नाही आला, पण वाटत होतं पाऊस येईल म्हणून.
आवाज विचारत होता सकाळी.
आभाळ खूप आलं होतं. आता येईल संध्याकाळच्या वेळेत. आणि असंच उद्या झालं पाहिजे, उद्या नागपूर व्यवस्थित पोचलं पाहिजे, म्हणजे उद्या पाऊस नसला.
सकाळी नाही.
चहा घेतो, चला चहा बनवते आता मस्तपैकी आणि फ्रेश वगैरे होते, कारण
A few moments later.
गौरवमध्ये changes झालेला आहे, कारण गौरवने शेविंग वगैरे केली आहे. खूप खूप दिवस झाले गौरवने केलेलं नव्हतेच दाढी वगैरे.
भादरलाय भादर.
ते पण कढीपत्त्याचं झाड मस्त लागलं आहे, मोठं कढीपत्त्याचं झाड लागलं.
इकडे हे झाडाची तयारी चालू आहे.
हा व्लॉग नाही घेतला मी सकाळी, आठवण.
हे कडुलिंबाचे झाडं आणि हे आहे गुलाब, कढीपत्ता,
चांगला मोठा मनी प्लांट सांगितला ना
काळ्या कुड्या.
गोष्टीने, मोठा मनी प्लांट सांगितला म्हणा. हा मोठा आणि मोठा.
The next day.
Good morning guys, welcome back to new blog and welcome back to Janhvi's vlog. तर आज आहे 2 तारीख आणि आज आम्ही जातो आहे नागपूर. आणि हे पोट्टी इथं नुसती
आम्ही ॲक्च्युली ना खाली येते माझी आई खूप आहे.
इथे चड्ड्या येऊन राहिले.
अबे साले.
हां, तर सकाळी मला तरी आठवण नाही, पण गौरवला आठवण आहे, ब्लॉग शूट करायचा आहे. आम्ही चाललो आज गावाला, तर काही झाडं वगैरे घेतले छान मस्त बाल्कनीमध्ये लावायला. आणि आता झोपेतून उठलो, आज जरा लेटच उठलो आम्ही, कारण आज आम्हाला जायचं होतं. म्हटलं थकवा होतो बाईकवर खूप एकटंच, पण
पण त्यांनी कटिंग चांगली करून दिली, पण दादांनी तिकडून मागून पाकाचा केला
मागून सरळ राहत नाही कधीच. गौरव त्या जुन्या पिक्चरचा हिरो दिसत आहे,
पूर्ण सरळ जुन्या पिक्चरचा हिरोची फील येऊन राहिली, पण तरी चांगली करून दिली.
पूर्ण सरळ केलेला आहे मागून इकडे.
पण ते त्यांनी कापून राहिलं तर मला माहितीच नाही, पण बाकी कटिंग छान केली. तर
आणि बाबा लिंबू जमा करत आहे,
बाबा लिंबू आणून राहिले.
यांच्याकडे लिंबू मोठे आहे ना बा?
ऊन निघाली, ऊन तर निघाली ग. किती जमा करताय.
बस हो गया.
आणि हे लिंबू घेतलेले आहे.
लिंबूचं काय करणार? आणि बिचारा आमचा Laptop अलाइनमेंट चेंज झालेली आहे, तर तुम्हाला मी शब्दात नाही सांगू शकत. हे असे हाल झाले लॅपटॉपचे.
लोणच्यासाठी घेतलं तुम्ही
तर मी कसा ॲडजस्ट करून राहिलो. खूप दिवस झाले ते कटिंग करतो करतो म्हटलं, पण वेळ भेटला नव्हता. आणि काल पुलगावला गेलो होतो, तिथे पण तेवढा काही वेळ भेटला नाही. आणि मग म्हटलं चला गावातच करून टाकू. गावात पण केली त्यांनी. हे सरळ कापलेलं आहे, मी तसं कापत नसतो. तर ठीक आहे, तसे वाढून जाते आणि पावसाचा चान्सेस आहे थोडा बहुत.
ॲलोवेरा आपल्याकडे आहे ऑलरेडी. ॲलोवेरा इतके निघाले ते, बापरे.
ॲलोवेरा नको घेऊ. जेवण वगैरे करू आम्ही, निघू. वेळेस पडली तर मग पुलगावला जाऊ थोडं बहुत. एकदा आईला सांगून देऊ की असंच आहे, मग निघून जाऊ. आणि कालच जाऊन आलो होतो पुलगावला. तर let's see कशी जर्नी राहते पाहू. जवळपास झाले 20 दिवस आम्ही इकडे होतो. आता फ्लॅटवर पण पाहावं लागेल की काय कंडिशन आहे काय नाही. आणि हे अंजीरचं झाड जे नेतं ते सोसायटीच्या आम्ही गार्डनमध्ये लावू. अंजीर खाता आली पाहिजे पुढे. आणि एवढं टेस्टी अंजीर आहे, जबरदस्त. हो ना.
काय तर नाही मामा.